नमस्कार मित्रांनो, मी तुमची मैत्रीण पारिजात. आज आपण मराठी भाषा दिनानिमित्त खूप सोपं व सुंदर तडफदार असं भाषण बघणार आहोत. चला तर मग सुरू करूया. आपली शान मराठी, आपला मान मराठी, जगण्याचा ध्यास मराठी, महाराष्ट्राचा श्वास मराठी. सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग व येथे उपस्थित माझ्या मित्र मैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. सर्वप्रथम सर्वांना मराठी भाषा गौरव दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. मित्र हो, आज सत्तावीस फेब्रुवारी हा दिवस आपण मराठी भाषा दिन म्हणून मोठ्या उत्साहाने साजरा करीत आहोत. हा दिवस म्हणजे आपल्या सर्वांचे लाडके कवी, लेखक, साहित्यकार, नाटककार, ज्ञानपीठ पुरस्कार विजेते वि वा शिरवाडकर उर्फ कुसुमाग्रज यांचा जन्मदिवस. कुसुमाग्रज यांनी आपल्या विलक्षण लेखन कौशल्य आणि शब्द सामर्थ्याच्या जोरावर मराठी भाषेतून साहित्याची निर्मिती केली. त्यांनी अनेक कथा, कादंबऱ्या, नाटक, कविता इत्यादींचे कुशल लेखन केले. त्यांचे नटसम्राट हे नाटक अजरामर आहे. तसेच विशाखा हा काव्यसंग्रह भारतीय साहित्यातील त्यांचे उत्कृष्ट कार्य व आधुनिक मराठी काव्याचे कायमचे भूषण ठरले आहे. त्यांनी मराठी भाषा ज्ञानभाषा होण्यासाठी घेतलेला परिश्रमामुळे त्यांचा जन्मदिवस मराठी भाषा गौरव दिन म्हणून साजरा केला जातो. मराठी सर्वांग सुंदर भाषा आहे. भारतातील बावीस अधिकृत भाषांपैकी मराठी ही एक भाषा आहे. तसेच मराठी भारतामध्ये सर्वात जास्त बोलल्या जाणाऱ्या भाषांपैकी तिसरी भाषा आहे. मराठी भाषेला संत नामदेव, संत तुकाराम, संत ज्ञानेश्वर इत्यादी अनेक संतांनी जिवंत ठेवले. मराठी भाषा कीर्तन, भारूड, ओव्या, भजन तसेच अनेक लेखकांच्या प्रतिभा संपन्न लेखणी समृद्ध संपन्न झालेली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी या माय मराठी भाषेचे व संस्कृतीचे रक्षण केले. आजच्या पिढीनेही मराठी भाषेचा गोडवा व सुंदरता समजून घ्यावी. मराठी भाषेचा जास्तीत जास्त उपयोग करून आपल्या संपूर्ण जगात मराठी भाषेचा झेंडा रोवून मराठी भाषेला अजरामर बनवूया. माय मराठी, साद मराठी, भाषांचा भावार्थ मराठी, बात मराठी, सात मराठी, जगण्याला या अर्थ मराठी. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद. तुम्हाला हा नि तुम्हाला ही भाषण तुम्हाला हे भाषण कसे वाटले त्याबद्दल तुमचा अभिप्राय नक्कीच तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देऊ शकता आणि सोबतच जय महाराष्ट्र लिहू शकता. धन्यवाद.